नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता 5 नव्हे तर एका वर्षात मिळणार ग्रॅज्युएटी, कामगार कायद्यात महत्त्वाचे बदल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने देशातील कोट्यवधी कामगारांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. कामगार कायद्यामध्ये मोठे बदल. केंद्र सरकारने एकूण 29 कामगार कायदे कमी करून फक्त 4 कामगार संहितामध्ये त्याचे एकत्रीकरण केले आहे. या बदलामुळे कामगारांचे वेतन, सामाजिक सुरक्षा, आरोग्य सुविधा आणि निवृत्तीविषयक हक्क अधिक मजबूत होणार आहेत. विशेष म्हणजे या नव्या कामगार संहितामध्ये ग्रॅज्युएटी नियमामध्ये मोठा बदल करण्यात आला असून आता कर्मचाऱ्यांना 5 वर्षाऐवजी फक्त 1 वर्षाच्या सेवेनंतरही ग्रॅज्युएटीचा लाभ घेता येणार आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयाने देशातील विविध कामगार कायदे सोपे आणि पारदर्शक करण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. नव्या व्यवस्थेनुसार खालील 4 प्रमुख कामगार संहिता लागू करण्यात आल्या आहे. 1. वेतन संहिता, औद्योगिक संबंध संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता, व्यवस्था सुरक्षा, आरोग्य व कार्यस्थिती संहिता. या संहिताचा फायदा गिग वर्कर्स, स्थलांतरित कामगार, महिला कामगार आणि असंघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. 5 नव्हे तर 1 वर्षात मिळणार ग्रॅज्युएटीचा लाभ. आतापर्यंत लागू असलेल्या नियमानुसार एखाद्या कर्मचाऱ्यांनी सलग 5 वर्षे सेवा केल्यानंतरच ग्रॅज्युएटीचा हक्क मिळत होता. मात्र नव्या कामगार संहितेनुसार ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. आता फिक्स्ड टर्म एम्प्लॉईड यांना केवळ 1 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतरही ग्रॅज्युएटीचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे अल्पकालीन करारावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. ग्रॅज्युएटी म्हणजे काय? ग्रॅज्युएटी म्हणजे कंपनीकडून कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेसाठी दिली जाणारी एक ठराविक आर्थिक रक्कम असते. ही रक्कम कर्मचारी कंपनी सोडताना, निवृत्त होताना किंवा काही विशेष परिस्थितीत दिली जाते. आतापर्यंत 5 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतरच ग्रॅज्युएटी मिळत होती. मात्र आता हा कालावधी कमी करण्यात आला असून दरवर्षीच्या सेवेनुसार ग्रॅज्युएटीचा हक्क निर्माण होणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा? या बदलांचा फायदा खालील क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारखाने, खाणी, तेल व ऊर्जा क्षेत्र, रेल्वे, खाजगी व औद्योगिक आस्थापना तसेच असंघटित क्षेत्रातील आणि कंत्राटी कामगारांसाठीही हा निर्णय आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे. कामगारांसाठी मोठा दिलासा. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कामगारांना आर्थिक सुरक्षितता, सामाजिक संरक्षण आणि निवृत्तीनंतरचा आधार अधिक मजबूत होणार आहे. विशेषतः कमी कालावधीसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.